जंगलात फिरायला, जंगलात कसं आहे जंगल, जंगल म्हणाय जंगल काय, जंगलात फिरायलो जंगलात. कुणाची गोष्ट नाही जंगलात फिरायची. इथं बिबटे किती आहेत माहीत आहे ना? पाचशेच्या बी वर डझनानी बिबटे येते, एका डझनानी. कळलं ना? एका डझनानी खाऊन टाकते तर. पण माझी न बिबट्याची ओळख आहे ना, त्याच्यामुळं मला बिबटे काय करत नाहीत. बिबटेन मी पहिली ते दुसरी ग्रॅज्युएशनपर्यंत एकाच वर्गात होतो, म्हणून आपल्याला ते बिबटे हात बी लावत नाहीत. कळलं का? म्हणून आपली न बिबट्याची मैत्री आहे. कधी बी आपल्या संग यायचा जंगलात फिराय, एकटं कधी यायचं नाही जंगलात. कसं आहे मग जंगल आहे का नाही? मग जंगल टॉपचं जंगल आहे. हं, तसला नाद नाही करायचा. आला का बिबट्या? नाही नाही, बिबट्या आला असता तर मी चडीत मुतलो असतो, एवढं तर तुम्हाला फिक्स माहीत आहे. हां, नाहीतर मी जर चडीत मुतलो असतो ना, इथंच बसलो असतो रातभर.